Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त उमरेडमध्ये विज्ञान प्रदर्शन, चिमुकल्यांच्या नवकल्पनांनी जिंकली उपस्थितांची मनं. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Vidarbha aawaj news channel. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त उमरेड नगर परिषदेच्या स्वर्गीय आला वाघमारे प्राथमिक शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विविध विज्ञान प्रयोग सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. चला पाहूया याचा संपूर्ण आढावा. वर्ग पहिली ते चौथीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना बालवयातच विज्ञानाची गोडी लागावी या उद्देशाने वेगवेगळे प्रयोग तयार करण्यात आले. चांद्रयान तीन मोहिमेची माहिती, एकात्मिक शेतीचा महत्त्वाचा संदेश, ट्रॅफिक सिग्नल व वाहतुकीचे नियम तसेच सौर ऊर्जेचा वापर अशा विविध संकल्पनांवर प्रकल्प सादर करण्यात आले. याचबरोबर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत पृथ्वी वाचवा मोहिमेवर प्रकाश टाकण्यात आला. उपस्थित शिक्षक, पालक आणि नागरिकांनी या प्रदर्शनाचे कौतुक केले. बाळा, या हे जे तू प्रयोगाचं साहित्य समोर ठेवलं आहे, हे कसं काय आहे, कसं चालते, करून दाखवशील ना? नाव तुझं?
Uh, my name is Upendra Sudarshi Marusmare. My class name is third A. Uh, my school name is N P Late A L Waghmare Primary School. Uh,
हे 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 काय आहे, कशासाठी तू आणलं आहे?
हे ड्राय वॉटर फिल्टर करून येण्यासाठी.
दाखव करून आम्हाला. टाक पुन्हा पाणी. जलशुद्धीकरणाचा हा प्रयोग या मुलाकडनं प्रात्यक्षिक केलं जात आहे. आपण पाहू शकता, गढूळ पाणी याने वरच्या कपामध्ये टाकलं, ते शेवटच्या खालच्या कपात येईपर्यंत शुद्ध होऊन येत आहे. तुझं नाव काय?
My name is Abhinav Laxman Bulbule. My class third A.
कोणत्या वर्गात आहे? हा कुठला रॉकेट आहे?
Chandrayaan three.
अच्छा, हा लॉन्च होतो का?
हा.
काय बनवलंय तू?
सिग्नल.
कसं काम करते, काय सांग बरं याच्याबद्दल माहिती.
लाल म्हणजे थांबा, पिवळा म्हणजे वाटपा, हिरवा म्हणजे पुढे चला.
हम्म? हम्म? कुठे रस्त्याने चालताना का?
हो. My name is Sankalp Sudhir Kulurkar. My project name is a एकात्मिक शेती पद्धत.
एकात्मिक शेती पद्धत काय काय याच्यामध्ये?
रेशीम शेती, गाजर,
कुठे दाखव, हात लावून दाखव.
रेशीम शेती, गाजर, फुलगो फुलगोबी, हे फळ, काय हे मच्छी पालन.
Sir, my name is Arohi Manish Vithalwar. मी तुम्हाला स्पीच सांगेल. भारत सरकारने प्रधानमंत्री आणि श्री नरेंद्र मोदी यांनी एक जुलै दोन हजार पंधरा रोजी डिजिटल इंडिया मोहीम सुरू केली होती. दोन हजार पंधरा रोजी डिजिटल इंडिया मोहीम सुरू केला. या मोहिमेतील एक प्रमुख एक प्रमुख भाग देशातील प्रत्येक भागात सरकारी सुविधा उपलब्ध करून देणेही हा होता. Nine pillars of Digital India. Thank you.
तुम्हाला सांगतो की आपल्याला पृथ्वीला वाचवायची खूप आवश्यकता आहे, कारण
कशा प्रकारे वाचवता येईल?
आपल्याला पृथ्वीला वाचवता येईल का? पृ आपल्याला प्लास्टिकचा वापर कमी करायला पाहिजे, प्रदूषण कमी करायला पाहिजे, जंगलचे झाडं कापायला नाही पाहिजे, मोटर कार यांचा वापर कमी करायला पाहिजे आणि वातावरणाच्या बद बदल्यामुळे आपल्या पृथ्वीचे नुकसान होत आहे, म्हणून आपल्याला पृथ्वीला वाचवायचे आहे.
झाडं लावली पाहिजे.
झाडे लावली पाहिजे, पाणी वाचवायला पाहिजे, झाडे वाचवायला पाहिजे. Thank you.
ठीक, धन्यवाद.
मयंक कमल चौधरी.
तुझं काय नाव बाळा?
भूमिका काकडे.
कोणत्या वर्गात शिकता?
फर्स्ट बी.
शाळेचं नाव?
वाघमारे. याला बटन चालू केली, हे मला पाणी याच्यात जाते, अजून तिथं प्लांट्सला हळूहळू थेंब देते.
हम्म. करून दाखव.